आज आपण भांडूपमधील ड्रीम्स मॉल इथे आलो आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून हा भांडूप मॉल चर्चेचा विषय ठरलेला होता. आशिया खंडातला ओळखला जाणारा हा ड्रीम मॉल होता. जर आपण बघितलं तर या ड्रीम मॉलची गेल्या अनेक वर्षांपासून चर्चा जी होती, जी चर्चा आपण ऐकत होतो की हा ड्रीम मॉल अतिशय प्रसिद्ध आणि बऱ्याच सोयीसुविधांनी सोयीसुविधांनी आपण पाहिला होता. पण जर सध्याची परिस्थिती आपण या ड्रीम मॉलची बघितली तर अनेक समाजकंटकांकडून या मॉलमध्ये आता वेगळाच प्रकार आपल्याला सुरू झालेला दिसतोय.
एकेकाळी आशिया खंडातील प्रसिद्ध ठरलेला मुंबईच्या भांडूपमधील ड्रीम मॉल आज त्या स्वप्नांचा मलबा बनलाय. कोविडच्या काळात लागलेल्या आगीने अनेकांची स्वप्न भस्मसात केली. त्यानंतर ड्रीम मॉल पुन्हा कधीच उठू शकला नाही आणि हाच मॉल आता पुन्हा चर्चेत आलाय, पण मात्र चांगल्या गोष्टीसाठी नाही. कधी पावसाळ्यातल्या पाण्यात बुडणारा, कधी मृतदेह सापडल्याने हादरवणारा आणि आता समाजकंटकांच्या अड्ड्यात रूपांतर झालेला हा मॉल संध्याकाळी दारूबाजांचा अड्डा बनतोय. ड्रीम मॉलच्या परिसरात आता बाटल्यांचा खच दिसतो. संध्याकाळ झाली की इथे दारूची थाटात पार्टी सुरू होते. मॉलमधल्या सुनसान जागा, पार्किंगच्या अंधारा कोपऱ्यात बिनधास्तपणे काय चाललंय तर चाललंय फक्त आणि फक्त मद्यपान. प्रशासनाने कितीही कारवाई केल्याचं दाखवलं तरी परिस्थिती मात्र जैसे थे. पोलिसांच्या गस्तीनंतरही हे अड्डे थांबायला तयार नाहीत. मग प्रश्न एकच उठतो, या मॉलवर कोणाचं छुपं छत्र आहे का? आज भांडूपकरांच्या डोळ्यांदेखत ड्रीम मॉलचं स्वप्न डोकं दडपून बाटल्यांच्या ढिगाऱ्याखाली गाडलं जातंय. ड्रीम मॉलचा निकाल अजूनही लालफितीत अडकलाय आणि भांडूपकर आजही वाट बघतायत कधी या जागेचा खराखुरा पुनर्जन्म होणार. तोवर मात्र ड्रीम मॉल हे नाव ऐकलं की आता स्वप्न नव्हे तर दिसतंय विघटन आणि आठवतंय विघटन.
प्रसिद्ध असा हा ड्रीम्स मॉल सध्या लाल फितीच्या कारभारात अडकून पडलेला आहे आणि आता याला जबाबदार तरी कोण आणि याचा संपूर्ण फायदा समाजकंटकांकडून पूर्णपणे घेतला जातोय. विद्या अमृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.